रसिक हो, सध्या अधिक मास चालू आहे. अधिक मासाची पर्वणी साधण्यासाठी हे गीत माझ्याकडनं रचलं गेलं आहे. या अधिकातच रचलं गेलेलं आहे. गीताचे शब्द आहेत, अधिक मासाचे जाहले आगमन, अधिक फलदायी ऐसे त्याचे महिमान. बागेश्री रागात हे गीत बांधलं गेलेले आहे. आ आ आ आ अधिक मासाचे जाहले आगमन, अधिक मासाचे जाहले आगमन, अधिक फलदायी ऐसे त्याचे महिमान, अधिक फलदायी ऐसे त्याचे महिमान, अधिक मासाचे जाहले आगमन. आगमन होई त्याचे 3 वर्षांनी, आगमन होई त्याचे 3 वर्षांनी, पुरुषोत्तम नाम दिले नारायणानी, पुरुषोत्तम नाम दिले नारायणानी. नारायणा पूजू भक्तिभावानी, नारायणा पूजू भक्तिभावानी, तुलसी पत्रे अन प्राजक्त अर्पून, तुलसी पत्रे अन प्राजक्त अर्पून. अधिक मासाचे जाहले आगमन, अधिकाचे वाण जावयाला, अधिकाचे वाण जावयाला, तैसेच द्यावे ब्राह्मणाला, तैसेच द्यावे ब्राह्मणाला. आनंदाचा हा सोहळा, आनंदाचा हा सोहळा साजरा करू भगवंता प्रार्थून. अधिक मासाचे जाहले आगमन. सहस्रनाम श्री विष्णूंचे, सहस्रनाम श्री विष्णूंचे, भवतारक हे असे साचे, भवतारक हे असे साचे. स्वामी होऊ मोक्षपदाचे, गोड हे नाम वाचे घेऊन, गोड हे नाम वाचे घेऊन. अधिक मासाचे जाहले आगमन. नारायणांचे नित्य ध्यान, नारायणांचे नित्य ध्यान, अंतरी धरिता देई दर्शन, अंतरी धरिता देती दर्शन. स्वरूपी तुझिया घे सामावून, स्वरूपी तुझिया घे सामावून, नारायणासी प्रार्थी शकून. अधिक मासाचे जाहले आगमन. अधिक फलदायी ऐसे त्याचे महिमान. अधिक मासाचे जाहले आगमन. अधिक मासाचे, अधिक मासाचे, अधिक मासाचे जाहले आगमन.